आणि अजून हा मुरला नाहीये, थोडासा मुरल्यानंतर ना एकदम मोकळा फडफडीत होईल हा. किती छान झालाय भात. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पनीर बिर्याणी. पनीर बिर्याणी बनवण्यासाठी मी इथं काय काय साहित्य घेतलंय तुम्ही पाहू शकता. 2 टमाटे कट करून घेतलेत, ह्याच्यामध्ये गाजर, घेवड्याची शेंग आणि वाटाणे हलकसं उकडून घेतलंय, अगदी नॉर्मल उकडलेलं आहे. 2 कांदे कट केले, 2 ढोबळी मिरची कट केले, इथं एक पावशेर पनीर घेतलेले आहेत, थोडीशी हिरवी मिरची कट करून घेतली, इथं गरम मसाले घेतले 2-3 प्रकारचे आणि इथं जिरा मोहरा घेतले आणि ह्याच्यामध्ये बिर्याणी मसाला आणि थोडंसं लाल तिखट, हळद असं काही घेतलेलं आहे. मी आपल्या घरचे थोडे थोडे मसाले टाकून घेतले. आता इथं मी ह्याच्यात तेल टाकून घेतलंय. आता आपण ह्याच्यात फोडणी करून घेऊया. त्याच्यामध्ये मी ह्या मिरच्या टाकून घेते फोडणीला. सोबतच आता हे गरम मसाले पण टाकून घेऊया आपण, ते पण छान परतून घ्यायचे आपल्याला ह्याच्यातच. आणि आता हे जिऱ्याची आणि मोहरीची फोडणी पण करून घेऊया. फोडणी छान तडतडली की आपण ह्याच्यामध्ये कांदे परतायला टाकूया. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीत आपण पटकन तयार करू शकतो ही बिर्याणी. ह्याच्यामध्ये आता हे कांदे आपल्याला थोडेसे तळून घ्यायचे नॉर्मल, पाहू शकता. आणि अशी बिर्याणी आपण कधी घरी करून आरामात खाऊ शकतो. पनीर आपण ह्याच्यामध्ये आता फ्राय करून घेऊया. कांदा छान फ्राय झालेला आहे आपला. आता हे सगळे पनीर पण थोडेसे आपल्याला नॉर्मली ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. आणि सोबतच आपण एक अर्धा किलो राईस आहे, बिर्याणी राईस, तो पण पाण्यामध्ये धुवून भिजत घातलाय, 10 मिनिटं झाले, तो पण मी तुम्हाला दाखवते. इथे पाहू शकता आता मी छान पनीर ह्याच्यामध्ये परतून घेत आहे कांद्यामध्ये असे. हे पाहू शकता मस्त असा हा बिर्याणीचा तांदूळ आहे मोठा मोठा, आणि आपण ह्याला धुवून स्वच्छ एक 10 मिनिटं भिजत ठेवला होता. आता ही जी ढोबळी मिरची आहे ती पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आणि आता सगळ्या भाज्या आपल्याला पटपट ह्याच्यात परतून घ्यायच्या. ही ढोबळी मिरची पण परतून घेऊया, सोबतच ही टोमॅटो पण आता परतणार आहे मी. हे सगळं मिक्स करून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीत. आता ह्यातच आपण ज्या ह्या भाज्या हलक्याशा उकडून घेतल्या, कारण ही घेवड्याची शेंग असते, हिला शिजायला वेळ लागतो, मग थोडीशी उकडून घेतली. वाटाणे, घेवड्याची शेंग आणि गाजर ते पण ह्यात टाकून घेते मी. नॉर्मल उकडायचं, अगदी नाही उकडलं तरी चालतं, पण ही शेंग थोडी निबार होती त्यामुळे मी ती थोडी उकडून घेतली. कवळी जर शेंग असेल तर बिलकुल उकडायची काही गरज नाही, ती पण आरामात होऊ शकते याच्यामध्ये राईसमध्ये. आता या सगळ्या भाज्या मिक्स करून झाल्यात. सोबतच आता हे मसाले पण मी याच्यात टाकून घेते. मसाले पण मिक्स करून घ्यायचे आपल्याला.
व्हेज पुलाव असा म्हणजे अशाच पद्धतीत बनवायचा, खूप मस्त लागतो. तुमची कशी पद्धत आहे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आता हा जो तांदूळ आहे हा पण आपण ह्याच्यात परतून घेणार आहोत. इथे पाहू शकता तांदूळ थोडा जास्तच घातलाय पोरांनी भिजायला. मी म्हटलं थोडा अर्धा किलो घाला, हा मला जास्तच वाटतोय, किलो भरच असावं मला तर असं वाटायला लागलंय. पोरांनी जास्त घातलंय वाटतं. भात होईल का रे याच्यामध्ये?
होईल ना, म्हणून साठी तर मोठं काढले ना ते.
हा एवढा भात कशाला पण?
आपण तुझ्याच हातात आणलेलं ना तांदूळ काढायला.
तेच ना, लय झालं. मी म्हटलं अर्धा किलोच घालूया. इथे पाहू शकता आता हे असं आपल्याला परतून घ्यायचंय.
तुझा अंदाज.
मस्त असं छान खरपूस होईपर्यंत हे तांदूळ आपल्याला याच्यामध्ये परतायचंय. दाखव रे. हे याच्यात परतून परतून घ्यायचंय आणि मग आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
गो.
आता आपण याच्यामध्ये मीठ पण टाकून घेऊया चवीनुसार आणि आता त्याच्यात पाणी टाकूया. जेवढं तांदूळ होतं त्याच पातेल्याने मी भरून पाणी घेते. एवढं पातेलं भर पाणी आहे हे पण टाकून घेते मी आणि लागल्यास नंतर न टाकूया आपण. तुम्ही गरम पाणी करून पण टाकू शकतो, ज्यामुळे पटकन शिजला जातो आणि टेस्टी पण होतो. पण मला आता जास्त वेळ नाही, त्यामुळे मी ह्याच्यात गारच पाणी टाकून घेतलंय. आणि आता आपण हा भात शिजायला ठेवून देऊया. दाखव, हे पाहू शकता कसे मस्त असे पनीर आलेत वरती. खूप छान लागतो हा भात खाण्यासाठी. आता आपला भात झालाय का आपण बघूया. मी थोडासा मुरायला ठेवलाय, झालेला आहे भात, गॅस बंद केलाय मी. पाहू शकता आपण थोडासा दांडा देऊया त्याला, मस्त असा. किती छान झालाय हा भात, पाहू शकता तुम्ही, एकदम टेस्टी टेस्टी. आपण ह्याला थोडासा ताटात काढून घेऊया. आणि अजून हा मुरला नाहीये, थोडासा मुरल्यानंतर ना एकदम मोकळा फडफडीत होईल हा. मस्त असा पनीर बिर्याणी कुणा कुणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. किती छान झालाय भात. कोण टेस्ट करते? दीदी या टेस्ट करायला. कसं झालाय सांग. आली का?
रेडी गो.
असंच गरम चारू का? या. आमच्या दीदीने ट्राय केला आता भात. पनीर पण ट्राय कर. पनीर गरम आहे.
नाही तर राहून दे.
अरे गरम आहे. झालं?
हम्म.